प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अर्जुन वॉशरूममधून येतो आणि समोर पाहतो तर प्रियाने सर्व काही ड्रिंक पिण्याची तयारी केलेली असते. तेव्हा तो म्हणतो, हे काय? मग आता ती म्हणते, समोरील एवढी सुंदर मुलगी, एव त्याचबरोबर एवढं बरोबर ड्रिंक्स, एवढं छान वातावरण, लायटिंग्स, मग एवढं तर व्हायलाच हवं ना अर्जुन. तेव्हा अर्जुनला आता हसावं की रडावं हेच कळत नाही. त्यानंतर प्रिया म्हणते, ए अर्जुन घे ना. इकडे अर्जुन सुभेदारला पाहायला कोणीच नाही आहे, त्याने थोडी घेतली तर. मग आता अर्जुन म्हणतो, हो घेतो ना, पण असं म्हणून तू पुन्हा थांबतो. त्यावेळी आता जर तुला नशा चढली तर तू असं काही सिक्रेट मला सांगून जाशील का पटकन? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, नाही, माझं काही असं सिक्रेट नाही आहे. मग आता तुझ्याच आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सिक्रेट नाही का, असं आता प्रिया विचारते. तेव्हा अर्जुनला डबर धक्का बसतो आणि तो म्हणतो, मला या गोष्टीची जास्तच भीती होती, कारण मी हिच्याकडून सत्य वधून घेतोय की ही माझ्याकडून का ही माझ्याकडून हे मला कळतच नाही, असं म्हणून अर्जुन हा विचारात पडतो. तर दुसरीकडे सायलीच्या मनाची मात्र घालमेल सुरू असते. तिला काय करावे हे सुचतच नसतं, कारण तिने खूप वेळा अर्जुनला कॉल केलेला असतं, मेसेजेस केलेला असतं, परंतु आता त्याचा काही रिप्लाय सायलीला जेव्हा येत नाही तेव्हा ती अजूनच अस्वस्थ होते आणि रडकुंडीला येते. मग आता तिचं मन दुसरं तिथं येतं आणि तो तिच्याकडे बघून हसतो. मग तेव्हा सायली विचारते, तू मग आता अर्जुन सरावर तुझं खूप प्रेम आहे ना, तरीही तुला एवढी भीती का वाटते? मधुभाऊंना सोडवण्यासाठी आणि त्यांच्यावर योग्य मार्ग मिळवण्यासाठी अर्जुन सर तिकडे गेले आहेत ना, मग तुझा आहे ना त्यांच्यावर विश्वास, तरीही तू इतकी अस्वस्थ का? तिचं दुसरं मन विचारतं. मग आता सायली म्हणते, माझ्यावर त्यांच्यावर खूप पूर्णपणे विश्वास आहे, परंतु ती प्रिया आहे ना, ती खूप लोचट आहे. मग तिचं दुसरं मन हसतच विचारतं, मग तुझ्या ह्यांना तिच्या तिच्याबरोबर कशाला जाऊ द्यायचं, तुला तिची एवढीही आहे तर. मग आता सायली म्हणते, अगं तुला माहिती आहे का काल काय घडलं, ती माहिती ही तिच्याकडून काढणार आहेत ना, म्हणून मी तिला जाऊ दिलं आणि असं झालं ना, मग मधुभाऊ सुटले ना म्हणूनच आणि माझ्या मनातलं मी सर्व काही ह्यांना सांगू शकेल. तेव्हा सायलीचं दुसरं मन विचारतं, मग झालं तर तू कशाला एवढं मनातल्या मनात विचार करत राहते अर्जुनबद्दल? तर आता सायली विचारते, जर या नाटकाबद्दल अर्जुन माझ्यापासून कायमचे दूर गेले तर? मग आता तिचं दुसरं मन हसतं आणि प्रियाच्या मोहात कधी अर्जुन सर हसतील का, असं ती हसतच विचारते. आणि त्यांनी काय सांगितले ना जरा ते आठव. अगं तू किती सुंदर मुली असले ना तरी ते डोक त्यांच्याकडे डोकावूनसुद्धा पाहणार नाही, कारण ते स्त्रियाचे खूप रिस्पेक्ट करतात आणि ते त्या प्रियाच्या प्रेमात पडतील असं कधी होणारच नाही. तेव्हा सायली म्हणते की अगं प्रिया काय एकातील स्वर्गातील अप्सरा आली तरी त्यांचा टोल ढोलणार नाही, असं म्हणून ती तिच्या दुसऱ्या मनाकडे पाहते, परंतु ते रूपच आता तिथून नाहीसा होतं, नष्ट होतं. त्यामुळे सायली आता भानावर येते आणि मोबाईलकडे पाहते, ह्यांचा कॉल का आला नसेल, पुन्हा याचा विचार करू लागते. म्हणजे तिला अगोदर आमचा प्लॅन तर समजला नसेल ना, कारण कारण प्लॅन जर समजला तर ती खूप चवताळेल आणि ह्यांच्या डोके जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे प्लीज काहीतरी आता मलाच करावे लागेल असं म्हणून सायली आता सारखे सारखे अर्जुनला कॉल करत असते. तर आता मित्रांनो, महा ऑफि महा एपिसोडसाठी दुसरा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.